श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आजपासून आपण रोजचे राशी भविष्य सांगणार आहोत. 7 मे 2025चे आज आपण भविष्य पाहणार आहोत. तर कसा असेल आजचा दिवस? मेष रास. आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक असणार आहे. कामात यश मिळेल. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक फायदा होईल. वृषभ रास. जुनी कामं पूर्ण होतील. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. थोडी मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. आरोग्याकडे लक्ष द्या. मिथुन रास. नवीन योजना आखण्यास योग्य दिवस आहे. प्रवासाचे योग संभवतात. मित्रांची साथ लाभेल. पैशाचे नियोजन नीट करा. कर्क रास. व्यवसायात फायदेशीर बदल होतील. नोकरीत जबाबदारी वाढेल. जोडीदाराशी मधुर संबंध राहतील. आरोग्याच्या बाबतीत दिवस चांगला आहे. सिंह रास. थोडा संयम ठेवा. गैरसमज होण्याची शक्यता आहे. पैशाचे व्यवहार काळजीपूर्वक करा. संध्याकाळनंतर परिस्थिती सुधारेल. कन्या रास. विद्यार्थ्यांसाठी शुभ दिवस आहे. स्पर्धा परीक्षा देण्यासाठी यशाचे संकेत आहेत. कौटुंबिक वातावरण शांत राहील. तूळ रास. कला आणि सर्जनशील क्षेत्रातील लोकांसाठी उत्तम दिवस. नवीन संधी मिळू शकतात. सामाजिक मान मिळेल. वृश्चिक रास. भावनिक अस्थिरता जाणवू शकते. जुने प्रश्न डोकेदुखी ठरू शकतात. महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. ध्यानधारणेकडे योग्य वेळ द्या. धनुरास. नवीन योजना सुरू करण्यासाठी अनुकूल दिवस आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. मित्रमंडळीकडून सहकार्य मिळेल. मकर रास. नोकरीत पदोन्नतीचे योग आहे. कामाचे कौतुक होईल. घरातील वातावरण आनंददायक राहील. कुंभरास. थोडा तणाव असू शकतो. आरोग्याकडे लक्ष द्या. जुन्या मित्रांची भेट होईल. आत्मविश्वास टिकवा. मीन रास. सर्जनशीलता वाढेल. मानसिक समाधान लाभेल. प्रेम संबंधात मधुरता राहील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. रोज सकाळी 9 वाजता पाहायला विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.